नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. चला तर मग आज मी घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी एक वेगळी युनिक रेसिपी. तर इकडे एका बाउलमध्ये घेतलेले आहेत ओले मटार, ओले वाटाणे. आता थंडीमध्ये वाटाण्यांचा सुद्धा सीझन आहे आणि वाटाणे घेतलेले आहेत आणि आपल्याला तिखट जेवढं हवं आहे त्याच्यानुसार आपल्याला हिरवी मिरची घ्यायची. तर मी इकडे 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि एक चमचाभर जिरे घेतलेले आहेत. तर एका मिक्सरमध्ये आता आपल्याला काय करायचं आहे, फिरवून घ्यायचं आहे आणि एकदम जाडसर फिरवून घ्यायचं आहे. अजिबात पाण्याचा वापर आपल्याला करायचा नाही आहे. तर हे जाडसर वाटलेले जे वाटाणे आहेत तर ते मी एका प्लेटमध्ये आता काढत आहे. आपल्याला अर्धा चमचा ह्याच्यामध्ये हळद घालायची आणि अर्धा चमचा आपल्याला याच्यामध्ये लाल मिरची पावडर घालायची आहे. एक मोठा चमचा मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि हाच मोठा चमचा मी चण्याच्या डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि ह्याच चमच्याने मी कॉर्नफ्लॉवरसुद्धा एक चमचाभर घेतलेला आहे. तिन्ही आपल्याला एक समान घ्यायचं आहे आणि कढीपत्ताची जी पानं आहेत ती बारीक कापून घेतलेली आहेत. भरपूर आपल्याला याच्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर. घरचा हा गरम मसाला आहे तो सुद्धा मी एक छोटा चमचा घातलेला आहे. आणि पातीचा जो कांदा असतो तो कांद्याचे जे पाठीमागचे पांढरे कांदे जे असतात तर ते सुद्धा मी घेतलेले आहेत, लांबडे कापून घेतलेले आहेत, उभे कापलेले आहेत आणि चिमूटभर हिंगसुद्धा घातलेला आहे. आता आपल्याला अजिबात पाण्याचा वापर नाही करायचा आहे. कांदा आणि ही पिठं हे सगळं आपल्याला काय करायचं आहे, मिक्स करायचं आहे. अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही आहे आपल्याला. ओला लसूण होता माझ्याकडे, ओला लसूण आणि त्याच्यामध्ये थोडं आलं घालून मी एक चमचाभर ही सुद्धा भरड घेतलेली आहे, खलबत्त्यामध्ये चेचून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ. तर सगळं आता आपल्याला काय करायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. आणि इकडे मी कढई तापत ठेवली होती तेल घालून, तेल चांगलं तापलेलं आहे आणि छानशा आता याच्यामध्ये मी पकोडे सोडत आहे. जास्त आपल्याला मोठे नाही करायचे आणि जास्त छोटेसुद्धा नाही करायचे. तेल आपल्याला अगदी गरम कडक तापवून घ्यायचं आहे. आणि बघा आपले पकोडे जे आहेत ते छानसे गोल्डन ब्राऊन कलरवरती आपले भाजलेले आहेत. तर पकोड्यांना आता मग काय करूया, उलटं करूया. दोन्ही साईडने आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. तर पकोड्यांना आपला सुंदर असा कलर आलेला आहे आणि मस्त अशी हलकी हलकी थंडी आहे, तर थंडीमध्ये आपल्याला असं गरमागरम काहीतरी खायचं असतं.
तर आता वेगळ्या वेगळ्या प्रकारचे आपण पकोडे खात असतो, तर हे मटारचे पकोडे तुम्हाला कसे वाटले नक्की सांगा. आणि आपल्या चॅनेलला जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉन क्लिक केले नसेल तर पटकन आपल्या चॅनलची बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे रोजच्या रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. रेसिपी जर आवडली तर तुम्ही लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तुम्हीसुद्धा ही रेसिपी जी आहे ती बनवून पहा. पकोडे आपले अतिशय सुंदर आणि अतिशय टेस्टी, एकदम क्रिस्पी झालेले आहेत. तुम्ही हे सॉसबरोबर किंवा पुदिना चटणीबरोबर सुद्धा खाऊ शकता, पण मी हे चहाबरोबर खाणार आहे. मस्त गरमागरम चहाबरोबर मी हे पकोडे सर्व करणार आहे. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल मी आशा करते. चला तर मग श्री स्वामी समर्थ.